ही नवी मुंबई एक्केचाळीस एफ वाशी कार्यालय आहे आणि ह्या कार्यालयामध्ये पूजा होत आहे. आपण पाहिलं आता रांगोळी आहे, आतमध्ये पूजाचाही ठेवलेला आहे. मला असं म्हणायचं आहे की शासकीय कार्यालयामध्ये कुठल्याही धर्माची पूजापाठ व्हायला नाही पाहिजे असं जी आर असूनसुद्धा ह्या जी आरला एक कचऱ्याची पेटी दाखवून काही जातीवादी मनुवादी अधिकारी आज या ठिकाणी पूजापाठ करत आहेत. याचा आमचा जाहीर निषेध आहे. मी रिपब्लिकन सेनेच्या वतीने, घर हक्क संघर्ष समितीच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहो. कारण हा कार्यालय हा सर्वांचा कार्यालय आहे. फक्त या ठिकाणी राष्ट्रीय सण साजरा करायला पाहिजे. रा राष्ट्रीय सण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, महापुरुषांच्या जयंत्या हे साजरा करायच्या ऐवजी हे लोक धार्मिक पूजा करतात. या याचा ब आम्हाला खंत वाटतं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले आहेत आणि काही लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत, चळवळीला मानणारे लोक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी मूग गिळून गप्प बसत आहेत, त्याला विरोध करत नाहीत किंवा ही व्हायला नाही पाहिजे. या शासकीय कार्यालयामध्ये कुठल्याही धर्माची पूजा व्हायला नाही पाहिजे, परंतु ह्या ठिकाणी पूजा होत आहे तर मी त्याचा जाहीर निषेध करत आहो रिपब्लिकन सेनेच्या वतीने.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलत आहे याबद्दल?
अधिकाऱ्यांशी जे उदगुले म्हणून त्यांना बोललेलो होतो की बा असं करू नका, हे बरं नाही, तर ते कशाला आमचं ऐकत नाहीत कोण. कारण काय त्यांना काय स्वतःला हे वाटतंय की बाबा मी अधिकारी आहे इथला आणि मी जे मन मनमर्जीपणा या ठिकाणी राष्ट्रीय अधिकारी का करत आहे. हे उदगुले म्हणून आहेत, त्यांच्याशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी बोलला बी की बाबा साहेब ही शासकीय कार्यालय आहे, इथं पूजापाठ तुम्ही करू नका, हे चांगलं नाही. त्यांचं अधिकाऱ्याचं म्हणणं काही लोक असं आहे, आम्ही काही इथं आमचं काम थांबवलं आहे का, लोकांचे काम अड अडकवले का, आम्ही आम्ही या ठिकाणी काम करत आहोत, काम करून आम्ही पूजा करत आहोत, हे चुकीचं आहे. या ठिकाणी कसल्या प्रकारे धार्मिक पूजा नाही व्हायला पाहिजे असं आम्हाला कळत आहे.